बाळासाहेबांचं स्वप्न मोदी साहेबांनी पूर्ण केलं, मंदिरही बनवलं आणि त्याचं उद्घाटनही होतंय. हे टिंगल करायचे, मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे. पण मोदीजींनी मंदिरही बांधलं, तारीखही सांगितली. 22 तारखेला याचा जल्लोष होतोय. पूर्ण जल्लोष देशभरामध्ये राम मंदिराचं लोकार्पण होतंय. आणि तुम्ही मोदीजींवर टीका करता. मोदीजींवर टीका करायची तुमची पात्रता आहे? मोदीजींनी 10 वर्षामध्ये या देशाचा चेहरा मोहरा बदली केला, या माय भगिनींना जगण्याचा अधिकार दिला, अनेक योजना केल्या आणि या देशाला महासत्तेकडे घेऊन चालले आणि अर्थव्यवस्था बदलली, 10व्या नंबरवरून 5व्या नंबरला आणले, या देशाचा चेहरा मोहरा बदलला. आणि पंतप्रधान, मला सांगा, एक दिवस तरी त्यांनी सुट्टी घेतली आहे? एक दिवस तरी सांगा. आणि सण उत्सव आपल्या सीमेवर लष्कराच्या जवानाबरोबर जो प्रधानमंत्री करतात, त्यांच्यावर आपण टीका करता. अरे, त्यांच्या नखाची सर तरी तुम्हाला येणार नाही.